लोक आहे ना, इतके सेन्सलेस आहेत, फुलं तोडतात, मूळ सकट काढून घेतात, आम्हाला लावायचे झाड.
ते पाणी
दिदी काय पडून सर.
नाही, आता गणपती पण येणार आहे. गणपतीवाले बसवतील ना, आता परत तसंच झाडाचं तसंच होईल. कोणी वरून डायरेक्ट डायरेक्ट 3 फूट राहू दे.
नोटीस काढून देऊ आपण.
हा. हा विचारायला गेला अहो.
मैंने बोला तोड़ो आप, लेकिन ना आपने हाइट कम से कम 15 10 फुट, 15 फुट हाइट ज्यादा हाइट रखना चाहिए थोड़ा असा गोल छाटा पाहिजे.
वरती आणि आणि MSCB ना छाटते ना, तर एका साईडला छाटते आणि या साईडला पूर्ण रस्त्यावरती येतं. आता समजा हा नाही, त्यांनी छाटी जी कटिंग केली ना, तर व्यवस्थित दोन्ही कटिंग.
ते तार
तोडली तर लावून पण देणार आहे. आपण सोडून दिला तो विषय. त्यानंतर अजून आपली कुठली बँक आहे?
सेंट्रल बँक.
सेंट्रल बँकेच्या समोर सावली देणारं झाड, तिथे काय करत होते, भाजीवाला होता तिथे स्टॉल लावत होता ना, तर तो नको बसायला म्हणून त्या मालकाने ते पण झाड तोडून टाकलं. त्यांनाही तसंच आम्ही ज्या विचारला तर ते म्हणे मी पण झाड लावून दिलं. म्हणजे दोन वेळेस अशा तक्रारी आपण स्वतः वैयक्तिक त्यांना सांगायचा प्रयत्न केला, त्यांनी लक्ष काही दिलं नाही त्यांनी. आणि हा जो प्रकार घडला हा तर डायरेक्ट बाळू भाऊशी त्यांनी वाद घातला. ते म्हणे
संजू भाऊ, तुम्ही पाहिले का ते झाड? म्हणजे जीव जाऊन गेला ते झाड आणि आपण किती म्हणजे त्यांचं संगोपन
मला वाटलं एकच झाड आहे तो, पण तिथे दोन का तीन
तीन आणि चांगले मोठे झालेले झाड आणि एज्युकेटेड माणूस आहे ना हो.
आणि cutting पण साईडने कापलं.
त्यांनी काय
आणि
ही 2022चा फोटो आहे.
नाही.
2022ला मी त्याची कटिंग केलेली आहे, ते सुद्धा फोटो आहे.
आणि ते काल त्यांनी इतकं परवाईट.
तर मग आपण त्यांना बोललो, म्हणजे वैयक्तिक आपण जाऊन भेटतो की का रे का झाड तोडलं?
शिरपूरवासियांसाठी एक दुःखद गोष्ट अशी की शिरपूर ग्रीन आर्मी सतत 10 वर्षापासून इथे कामे करते. एक 6 वर्षापूर्वी या ठिकाणी वृक्षारोपण झालं होतं. त्या वृक्षारोपणमध्ये जी झाडं लावण्यात आली होती, त्या झाडांची कत्तल एका बुद्धिजीवी व्यक्तीने केलेली आहे आणि त्याने त्या गोष्टीची आम्हाला कबुलीही दिली आणि ती कबुली देताना आमच्यासोबत त्या वादही घातलेला आहे. तर त्या बुद्धिजीवीबद्दल आम्ही नगरपालिकेकडे, शिरपूर वरवडे नगरपालिकेकडे आम्ही एक निवेदन सादर केलं आहे. याच्यावर कठोर शासन होऊन याच्यावर एक गंभीर गुन्हा दाखल करण्यात यावा, जेणेकरून शिरपूरमध्ये परत अशी घटना घडता कामा नये.